बघा, दोन घनांच्या घनफळाचं गुणोत्तर 8:27 असल्यास त्यांच्या पृष्ठफळांचे गुणोत्तर किती सर? मित्रांनो लक्ष द्या, घनांच्या घनफळांचं गुणोत्तर, ह्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी लिहून घेत जा. घनांच्या बाजूंचं गुणोत्तर, ओके. त्याच्यानंतर घनांच्या पृष्ठफळांचं गुणोत्तर. हे कशासाठी लिहिलं हो सर असा प्रश्न. ओके, हे असं लिहिलं कशासाठी तुम्ही मित्रांनो? दोन घनांच्या घनफळांचं गुणोत्तर 8:27 आहे. ओके, प्रश्न त्यांच्या पृष्ठफळांचं गुणोत्तर किती? ह्यासाठी आपल्याला त्या घनाची बाजू माहीत करून घेणं क्रमप्राप्त. मग त्यासाठी काय करायचं? आता घनाचं घनफळ दिलं असता बाजू आपण कशी माहीत करून घेतो? तर दिलेलं घनफळ घनमुळात टाकून. इथं घनफळ न देता घनफळाचं गुणोत्तर दिलं. पृष्ठफळ काढण्यासाठी घनाची बाजू किंवा पृष्ठफळाचं गुणोत्तर काढण्यासाठी बाजूचं गुणोत्तर माहीत असणं क्रमप्राप्त. म्हणून दिलेल्या घनफळाचं गुणोत्तर सूत्राप्रमाणे घनमुळात टाका. म्हणजे घनमुळात 8, घनमुळात 27. आता लक्ष द्या, या 8चं घनमूळ हो 2, 27चं घनमूळ 3, म्हणजे त्या दोन घनांच्या बाजूचं गुणोत्तर आपल्याला मिळालं ते 2:3. आता त्या दोन घनांच्या पृष्ठफळांचं गुणोत्तर कसं काढायचं? घनाचं पृष्ठफळ काढण्यासाठीचं सूत्र 6 गुणिला बाजूचा वर्ग. पण इथं पृष्ठफळ नाही काढायचं, पृष्ठफळाचं गुणोत्तर काढायचं. म्हणून हे जे बाजूचं गुणोत्तर आहे ते इथं मांडा, मांडलं आणि त्याचा वर्ग करा. कारण तर पृष्ठफळ काढण्यासाठी आपण बाजूचा वर्ग करत असतो. इथं पृष्ठफळाचं गुणोत्तर काढायचं म्हणून या बाजूच्या गुणोत्तराचा वर्ग करा आणि 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9. याचा अर्थ त्या दोन घनांच्या पृष्ठफळांचं गुणोत्तर 4:9. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.